उमेदवार ब प्रवर्गातून उपमुख्यमंत्री अजित पवार विजयी झाले होते. आज सकाळी आलेला आहे आणि तो आहे अनुसूचित जाती जमातीचा. काल अजित पवार यांच्या नंतर आघाडीवर असलेले अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील उमेदवार रतनकुमार भोसले विजयी झालेले आहेत. यामध्ये आता जी मतमोजणी झालेली आहे ती सोळा हजार सातशे सतरा एकूण वैध मते होती आणि त्या वैध मतांपैकी जी फेटाळ जी मतं फेटाळण्यात आली ती सहाशे त्र्याहत्तर आली की जी अवैध होती आणि एकूण मतं झालेली होती सतरा हजार तीनशे नव्वद. या सतरा हजार तीनशे नव्वद पैकी सोळा हजार सातशे सतरा ही मतं मोजण्यासारखी होती आणि त्याच्यामध्ये फे पहिल्या फेरीमध्ये निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार रतनकुमार साहेबराव भोसले यांना चार हजार पाचशे त्रेपन्न मतं, तर दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना चार हजार एकशे सतरा मतं मिळाली. त्यांना एकूण आठ हजार सातशे सहाशे सत्तर मतं मिळालेली आहेत आणि त्यांचे जे निकटचे प्रतिस्पर्धी होते ते सहकार बचाव पॅनलचे बापूराव आप्पासाहेब गायकवाड त्यांना दोन्ही फेऱ्यांमध्ये मिळून सात हजार एकशे त्र्याऐंशी मतं मिळालेली आहेत. तर एकूण नीलकंठेश्वर पॅनलचे रतनकुमार साहेबराव भोसले हे चौदाशे मतांपेक्षा जास्त मतं मिळवून विजयी झालेले आहेत. म्हणजे इतर गटामधील इतर गटामधील पहिला निकाल घोषित झालेला आहे तो म्हणजे रतनकुमार भोसले यांचा. एकूण नीलकंठेश्वर पॅनलचे दोन उमेदवार आता विजयी झालेले आहेत, विजयी घोषित केले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत माने यांनी आता नुकताच हा निकाल घोषित केलेला आहे. माळेगावच्या निवडणुकीतील जी मतमोजणी काल सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होती ती आता चोवीस तासानंतर दुसरा निकाल हाती आलेला आहे. पहिला निकाल जो होता तो ब प्रवर्गाचा होता. या ब प्रवर्गामध्ये फक्त एकशे एक मतं होती, त्यापैकी एक्क्याण्णव मतं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मिळाली, तर दहा मतं भालचंद्र देवकाते त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्ध्यांना मिळाली होती. जवळपास एक्क्याऐंशी मतं अधिक मिळवून उपमुख्यमंत्री अजित पवार काल विजयी झाले होते आणि हा एकतर्फी विजयानंतर त्यांचा दुसरा निकाल आता आहे. सध्या जो जी मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे ती दुसऱ्या फेरीची सुरू आहे आणि दुसऱ्या फेरीमध्ये नीलकंठेश्वर पॅनल म्हणजे अजित पवारांच्या गटाचे सतरा उमेदवार आघाडीवर आहेत, तर नीलकंठ सहकार बचाव पॅनलचे म्हणजे चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या गटाचे चार उमेदवार आघाडीवर आहेत. या सतरा उमेदवारांपैकी एक उमेदवार आता विजयी घोषित झालेले आहेत आणि त्यांचं नाव आहे रतनकुमार भोसले, जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून उभे होते आणि त्यांनी आता चौदाशे मतांपेक्षा जास्त मतांनी विजय मिळवलेला आहे. नीलकंठेश्वर पॅनलचा हा दुसरा विजय आहे आणि आता दुपारी तीन किंवा चार वाजेपर्यंत ही संपूर्ण मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईल असं सांगितलं जाते. काल रात्रभरात आज पहाटे चार वाजेपर्यंत जी मतमोजणी झाली ती बारामती तालुक्यातल्या माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील माळेगाव, पणदरे आणि सांगवी या तीन गटातील जी गावे समाविष्ट आहेत त्या गावांमध्ये केलेल्या मतदानाची मतमोजणी होती आणि आता सकाळपासून जी मतमोजणी सुरू झालेली आहे ती आहे निरावागज, खांडशिरवली आणि बारामती गटातील या तीन गटांची मतमोजणी सध्या सुरू आहे आणि या गटापैकी अनुसूचित जाती जमातीची दोन्ही फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर यशवंत माने यांनी हा निकाल जाहीर केलेला आहे. एकूणच आता मतमोजणीची प्रक्रिया वेगानं सुरू होईल आणि ती पूर्ण देखील होईल. आता अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारानंतर इतर मागास प्रवर्गातील जे उमेदवार नितीन कुमार शेंडे आघाडीवर आहेत त्यांचा निकाल येण्याची प्रतीक्षा आहे आणि तो निकाल आता आल्यानंतर या या निवडणुकीमध्ये इतरही उमेदवार होते. या उमेदवारापैकी अर्जुन सीताराम भोसले यांना तेवीस मतं मिळालेली आहेत. राजू श्रीरंग भोसले यांना सातशे सदुसष्ट मतं मिळाले, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बळीराजा सहकार बचाव पॅनल मार्फत उभे होते. त्याचप्रमाणे सातपुते प्रताप पांडुरंग यांना चौऱ्याहत्तर मतं मिळाले आहेत. बाकीच्या उमेदवारांची मतं नगण्य असल्यामुळं या ठिकाणी जो विजय आहे तो रतनकुमार भोसले यांचा झालेला आहे आणि चौदाशे मतांपेक्षा अधिक मतांनी रतनकुमार भोसले यांनी विजय मिळवलेला आहे.